खरे का?
हाव ना.
हे आपल्या गावामध्ये फिल्टर पाणी चालू झालेलं आहे आणि एवढ्या लोकांची कमेंट येत होती, एवढ्या दिवसापासून पाणी चालू झालेलं नाही, पाणी चालू नाही. ज्याला पाहिजे असेल त्याचं आता कार्ड वगैरे सगळं काही बनलेलं आहे आणि आपण बनवतो बी. हे फिल्टर पाणी चालू झालेलं आहे. एक गावाच्या ग्रामपंचायतनं एक चांगला, सगळ्यात मोठं काम चांगलं चालू झालेलं आहे. इजू सरपंच आहे आपले, त्यांना पण जानकारी विचारू आपण. बोला दादा.
फिल्टर खूप दिवसापासून पाणी नसल्यामुळे पाणी वेस्टेज पाणी जात होतं, त्यामुळे बंद केलेलं होतं. आज नवीन फिल्टर रिपेअर करून सगळं काम ओके करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, आज फिल्टर चालू केलेलं आहे. सगळ्यांना ज्यांना ज्यांना पाणी पाहिजे त्यांनी कार्ड बनवून, आपले आपले कार्ड बनवून इथून फिल्टर पाणी घेऊन जाऊ शकता. इथेच कार्ड दाखवल्यानंतर लगेच पाणी येतो. स्वच्छ पाणी घेऊन जाऊ शकता. आता कंटिन्यू पाणी नाही, आता पाण्याची काही कमी नाही गावात.
मागचे जे कार्ड बनवले चालेल का
ते पण चालतात, ते मागचे ते पण चालतात कार्ड. काही प्रॉब्लेम असेल तर इथे जमील शाह यांना भेटायचं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचं. कार्ड रिचार्ज ज्यांचं झालं नसेल त्यांनी रिचार्ज करून घ्यायचं आणि आपल्याला कंटिन्यू पाणी, चांगलं पाणी, स्वच्छ पाणी घ्यायचं.
आणि पहिला जार आपण भरलेला आहे आता पाण्याचा.
आमचं भाऊ आलेला आहे, पाहू शकता.
सोनू भाऊ पण आलेला आहे तिकडून सुनाळवाडीकडून.
जार घेऊन चालले आता.